महायुतीमध्ये संघर्षाला सुरुवात, पहिल्यांदाच एकनाथ शिंदे भाजपवर कडाडले. सध्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर भाजपात जोरदार इनकमिंग सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र या इनकमिंगचा फटका हा महाविकास आघाडीला कमी आणि भाजपचे मित्र पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटालाच जास्त बसला आहे. यावरून सध्या महायुतीमध्ये नाराजीचं वातावरण आहे. शिवसेना शिंदे गटाकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. शिवसेना शिंदे गटाच्या मंत्र्यांकडून तर थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार घालण्यात आला होता. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर गेले. तिथे त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. सध्या शिंदे यांचा दिल्ली दौरा चांगलाच चर्चेत आहे. आता एक मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे एकनाथ शिंदे यांनी भाजपावर आता थेट टीका केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. डहाणू नगर परिषद निवडणुकीमधील शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजू माच्छी यांच्या प्रचारसभेत बोलताना एकनाथ शिंदे यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. एवढे उमेदवार आणि एवढे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले तर समोरच्याचे डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या उमेदवारांनी आपले उमेदवार मागे घेतले त्यांचे अभिनंदन. या डहाणू नगर परिषदेवर परिवर्तनाचा भगवा फडकणार आहे. लाडक्या बहिणी सत्ता उलटून टाकतात. डहाणूमध्ये जेवढा समुद्र मोठा आहे तेवढी लोकांची मनं देखील मोठी आहेत. या सभेला जी गर्दी उसळली त्यावरून राजू माच्छी यांचा विजय निश्चित आहे, असं यावेळी शिंदे यांनी म्हटलं आहे.